श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जो कोणी ही कथा अत्यंत श्रद्धेने आणि मनापासून फक्त श्रवण करेल त्यांच्या जीवनात कधीही त्यांना काहीही कमी पडी पडू देऊ नकोस आणि त्यांच्या भाग्यात तू चमत्कार कर. मित्रांनो, ही कथा फक्त ऐकल्याने तुमची कितीही मोठ्यातील मोठ्या संकटातून सुटका नाही झाली तर बघा, कारण ही कथा सर्व संकट दूर करेल करेलच, पण गरिबी, कर्ज, रोग, भीती, डिप्रेशन सर्व काही जळून खाक करेल. स्वामींची तुम्हाला ही कथा ऐकण्यास मिळणार आहे. ही कथा ऐकण्याची संधी तुम्ही सोडू नका. ही पवित्र कथा ऐकणाऱ्याला प्रत्येक व्यक्तीच्या भाग्यात हा चमत्कार होणारच. स्वामींच्या आशीर्वादाने भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मित्रांनो, खऱ्या मनाने ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐका, कारण सगळ्यात महत्त्वाचे अर्धे ज्ञान कधीही उपयोगाचे ठरू शकत नाही. स्वामींच्या या अद्भुत लीलेची कथा स्वामी पुण्यतिथीपर्यंत नक्की ऐका आणि तुमच्या भाग्यात स्वामी महाराज चमत्कार करतील. बाळा, स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि तू धनवान, निरोगी, सुदृढ होण्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये स्वामी माझी आई लिहायला विसरू नकोस. हा व्हिडिओला लाईक करत जा आणि तसेच ज्यांना या व्हिडिओची गरज आहे त्या स्वामी भक्तांना या हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या जीवनात भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, मंगळ एक क म मित्रांनो, मी तुम्हाला आता जी कथा सांगणार आहे ती कथा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. मित्रांनो, मंगळवेढ्याला एक ब्राह्मण राहत होता. त्या ब्राह्मणाचे घर लहान व कौलारू होते. घरची स्थिती बेताची होती. त्याच्याकडे एक गाय होती, ती दूध देत नसे, ती वांझ होती. पण त्या ब्राह्मणाने कधी त्या गायीचा तिरस्कार केला नाही. तो तिची व्यवस्थितपणे काळजी घेत असे. पण तो ब्राह्मण स्वामी भक्त होता. त्याच्या तोंडात सतत स्वामींचे नाम असे. त्याची स्वामींवर खूप श्रद्धा मनापासून होती. तो नेहमी न चुकता स्वामींच्या दर्शनासाठी जात असे. स्वामींची मन मनापासून सेवा करत असे. एकदा स्वामींच्या मनात आले की आपण त्या ब्राह्मणाकडे भोजन घेण्यासाठी जावे व स्वामी त्यांच्या घरी अचानक गेले. स्वामींना पळू पाहून तो आपल्या तो खूप आनंदित झाला. खूप तो भक्त खूप खुश झाला. समर्थांना आपल्या घरी आलेले पाहून परमानंद त्याला झाला. त्याचे डोळे पाणावले, अश्रू अनावर झाले. त्याच्या डोळ्यातील पाण्याने त्याने स्वामींच्या चरणावर अभिषेक केला. गंध फुले वाहून स्वामींच्या चरणावर डोके ठेवून त्यांनी स्वामींना आदरपूर्वक आसनावर बसवले, त्यांची पूजा केली. तो म्हणाला, स्वामी काय सेवा करू तुमच्यासाठी? तेव्हा स्वामी म्हणाले, मला तुझ्या घरी जेवायची इच्छा आहे. तेव्हा तू जी तु तुझी जी तुझ्या दावणीला गाय बांधली आहेस ना, तर जा त्या गाईचे दूध घेऊन ये व ते दूध मला प्राशन करायला प्यायला आणून दे. तेव्हा तो स्वामी भक्त म्हणतो, महाराज मला क्षमा करा, पण ती गाय वांज आहे, ती दूध देत नाही. ती गोमाता, पण ती गोमाता आहे महाराज, म्हणून मी तिच्यावर माझा जीव आहे, त्यामुळे तिला सोडूनही देता येत नाही. तुम्हाला दूध हवे असल्यास मी लगेच बाहेर जातो आणि दूध घेऊन येतो. तेव्हा स्वामी त्याला म्हणाले, तुला मी काय सांगितले हे ऐकले नाहीस का? मला तर त्याच गाईचे दूध हवे आहे.
चल बरं, दाखव ती मला गाय. तुझी वांज गाय मीच बघतो. काय झालंय त्या गाईला? ती गाय दूध कसे देत नाही? तो स्वामी भक्त स्वामींना त्या गायीकडे घेऊन गेला. स्वामींनी त्या गायीच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला व गायीला म्हणाले, हे गोमाता, तू दूध का बरं देत नाहीस? दूध न देता त्या लेकरांना कशाला उपाशी ठेवतेस? तुझा मालक खूप प्रामाणिक, तुझ्यावर प्रेम करणार आहे. तो गरीब जरी असला ना तर मनाने खूप श्रीमंत आहे बरं का. त्याला असा त्रास देऊ नकोस. बरं चल आता असा हट्ट सोड बरं आणि आजपासून नेहमी तू भरपूर दूध देत जा. व स्वामी भक्ताला म्हणाले, त्या ब्राह्मणाला म्हणाले, जा बरं आता गाईचे दूध काढ. आणि काय चमत्कार, गाईचे दूध, गाई जी वांज होती ती गाई दूध द्यायला लागली. ते पाहून स्वामी भक्तांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले व हा झालेला चमत्कार पाहून आसपासचे लोक आश्चर्यचकित झाले. इतक्या वर्षापासून दूध न देणारी वांज गाय स्वामींच्या कृपेने ती गाय दूध द्या देऊ लागली. ती गाय अचानक दूध देऊ लागली. ब्राह्मणाने दुधाचा व्यवसाय चालू केला. त्याचे दूध अनेक गावांमध्ये गेले. हळूहळू त्याची परिस्थिती सुधारली, त्याचे चांगले दिवस आले. तो श्री तो श्रीमंत झाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांनी त्या ब्राह्मणाला, त्या ब्राह्मण स्वामी भक्ताचा उद्धार केला व त्याला आशीर्वाद दिला. म्हणून मित्रांनो, आपण कोणतेही कार्य करताना प्रामाणिकपणा हा दाखवलाच पाहिजे व त्या तर त्याचे फळ आपल्याला नक्की मिळते. व त्याचबरोबर त्या ब्राह्मणाने त्याची परिस्थिती गरीब असूनसुद्धा स्वामीवरची श्रद्धा अतूट होती, विश्वास मजबूत होता, त्यामुळे त्याला त्याचे फ योग्य फळ स्वामींकडून मिळाले. तसा विश्वास, श्रद्धा स्वामीवर आपला पाहिजे. थोडे दिवस स्वामी आप स्वामी आई आपली परीक्षा घेतात, त्या परीक्षेत आपण पास व्हायचं, संकटांना सामोरे जायचे. संकटांना सामोरे जाताना मुखात फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप चालू हवा. मग बघा, आपल्या जीवनात स्वामींच्या कृपेने धनाची, पैशाची टंचाई कधीच भासत नाही, हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. मित्रांनो, स्वामींचे एक वचन जरूर लक्षात ठेवा की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर मित्रांनो, एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते थांबवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की मला कमेंट्समध्ये कळवू शकता आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा स्वामी माझी आई लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.